यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीला अभिवंदन करण्यासाठी आलेल्या अजितदादा पवार आणि रोहित पवार यांची योगायोगाने भेट झाली. यावेळी ढाण्या थोडक्यात वाचलास, दर्शन घे काकाचं असं म्हणत माझी सभा झाली असती तर अजितदादांचं रोहित पवारांना मिश्किल टोला. रोहित पवार आणि अजित पवार यांची प्रीती संगमावर भेट झाली. यावेळी रोहित पवार हे अजित पवार यांच्या पाया पडले. त्यावेळी अजित पवारांनी ढाण्या थोडक्यात निवडून आलास, दर्शन घे काकाचं असं रोहित पवारांना मिश्किलपणे म्हटलं. त्यावर उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. त्यानंतर रोहित पवार यांनी क्षणाचाही विलंब न लावता भारतीय संस्कृतीप्रमाणे अजित पवारांच्या खाली वाकून नमस्कार केला. यानंतर रोहित पवारांना निवडून आल्याबद्दल अजित पवारांनी शुभेच्छा व त्यांचे अभिनंदन केले आणि पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना पवार साहेबांचं आणि माझं टायमिंग चुकलं, नाहीतर मी देखील तेच केलं असतं असा मार्मिक टोला मारला.
दर्शन घे दर्शन काकाचं. मी पण काकाचं गेलो, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी गाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं?
Bureau report, Uttam Desai, News 18 crime times, Karad.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.